नमस्कार, मी Phoolabai Waghmare जात्यावरल्या ओव्या बोलते. ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाई ग माय म्हणू माय, माय कोण ग होईना, माय कोण ग होईना, माय कोण ग होईना, माय कोण होईना. माझ्या ग मावली बाईची सर कोणाला ग येईना, सर कोणाला ग येईना. बाई मावली मावयली जसा ग मवळचा मध, बाई मवगळचा मदन, ही ग मवगळचा मदन, ही ग मवळचा मद. अंतरीव केला शोध, बाई ताकाच वयना दुधन, ही ग ताकाच वयना दुधन. ही ग मावलीची मया सेजी करा एला गेली, सेजी करा ग एला गेली, सेजी करा ग एला गेली, सेजी करा एला गेली. गुळाची ग बाई घोडी नाही साक गर लाली, नाही साकवर लालीन. बाई ग सेजी गाली नाहू नाही भिजला नानी धोंडा, नाही भिजला नानी धोंडा, नाही भिजला नानी धोंडा, नाही भिजला नानी धोंडा. बया ग माझी नाहू घालीन कसा येसीला गेला लोंढान, ही ग इसीला गेला लोंढान. ऐका, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.